वारकरी संप्रदाय आमने लोनाड परिसर पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र आमने ते श्री क्षेत्र आळंदी देवाची गुरुवार दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस ते सु सोमवार दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस तसेच दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वरांच्या मूर्तीचे व पादुकांचे अभिषेकाचे मानकरी मान्य श्री सरपंच विश्वनाथ रामदास केनेसाहेब, माननीय सौ अपर्णा विश्वनाथ केने मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच हरिभक्त परायण जनार्दन महाराज आमने लोणार वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले. तसेच या पालखी सोहळ्याला एकूण सतरा वर्षे पूर्ण होत आहेत. तसेच पालखी मिरवणूक संपूर्ण आमने गावातून काढून विठ्ठल रुक्माई मंदिर येथे आणण्यात आले. तसेच तेथे हरिपाठ कीर्तन करण्यात येते. तसेच शुक्रवार दिनांक सात या दिवशी सकाळी पाच वाजता श्री क्षेत्र आळंदी येथे रवाना होत असते. तसेच या पालखी सोहळ्यात हजारो संख्येने ताल मृदुंगाच्या तालात वारकरी पायी दिंडी करत असतात.
शिक्षणाची सुविधा जर कोणी केली असेल तर ती प्रथम आपल्या सर्व परिसराच्या सहकार्याने रामदासजी जुंदा केणे यांनी हायस्कूल करता खूप परिश्रम घेतले. आणि त्याचप्रमाणे आता आपल्या आमने गावामध्ये नुकतंच जे नूतन मंदिर झालेलं आहे सुंदर असं, त्या मंदिराची संकल्पना खरं म्हणजे आपल्या गावचे सरपंच विश्वपाल केणे आणि यांनी केली आणि खूप परिश्रम सर्वांनी घेऊन आणि सुंदर असं मंदिर हे उभं राहिलेलं आहे. म्हणजे वडिलांच्या पश्चात त्यांनी हे दुसरं काम केलेलं आहे आणि आज तिसरं काम आम्ही त्यांना सुचवलेलं आहे की आपल्या गावामध्ये सुंदर असा दवाखाना म्हणजे जिल्हा परिषदेचा दवाखाना झाला पाहिजे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहे. तेव्हा या सर्वांना उदंड आयुर आरोग्य प्राप्त हो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या आळंदीच्या धर्मशाळेच्या पुढची जी जागा आहे ती घेण्याकरता त्यांनी आता किती वर्ष झाली, जवळजवळ दोघा बंधूंनी दीड लाख रुपये दिलेले आहेत, पण अजून सांगे मागितलं पण नाही आणि सांगितलं नाही की आम्हाला रूम पाहिजे म्हणून पंढरपूरला.
परत घेतले नाही, मागणार पण नाही ते.
<laughs> तेव्हा असे दानशूर दाते आपल्या या परिसरामध्ये आहेत. तेव्हा भगवंताच्या कृपेने त्यांना कुठलीही कमतरता नाही आणि वडिलांनी त्यांच्याकरता खूप काही करून ठेवलेलं आहे. तेव्हा आणि विशेष सरपंचाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की फक्त नावाकरता त्यांनी हे सरपंच पद स्वीकारलेलं आहे, काही मिळवायचं आहे याच्याकरता नाही.
पुढची पण अपेक्षा नाही.
तेव्हा हा, तेव्हा त्यांनी या ठिकाणी अभिषेक केला, त्याबद्दल मी वारकरी संप्रदाय आमने लोनाड परिसर आणि आमने ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. तेव्हा या ठिकाणी लगेच आपल्या पालखीला प्रारंभ होईल, उशीर झालेला आहे.
रामकृष्ण रामकृष्ण जय जय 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 रामकृष्ण. रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, सुख तो हा विठ्ठल. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, म्हणून
विठ्ठली आवडी म्हणी विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगार बाप रखुमा देवीवर, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. डोळे मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन कोंड कोंडुनी धरिन जीवे, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन. होईल येणे कळसाले, स्थिरावले अंतरे, स्थिरावले अंतरे. कोंड कोंडुनी धरिन जीवे, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन. विठोबा रखुमाई, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
हरिपाठ हरिपाठ चालू
तो पण समोरच्या काढ ना, वाकडा का करतो?
नाही, आता निघली हनुमान मंदिरात. हा.
आरती ज्ञान राजा.
कृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे.